वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन, तूर, कापूस, संत्रा आणि इतर पिकं भुईसपाट झाली असून नदीकाठची संपूर्ण शेती खरडून गेली आहे. या झालेल्या आसमानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे बर्बाद झाला असून शासनानं तात्काळ शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी एक लाख रुपये मदत देण्यात यावी, ही मागणी शिवसेना कारंजा तालुका शहर आणि युवा सेनेच्या वतीने शिवसेना वाशिम जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ गर्जे यांच्या नेतृत्वात असंख्य पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी कारंजा यांना मागणीचे निवेदन दिले. यावेळी अनेक युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश घेतला. तसेच जिल्हाध्यक्ष गर्जे यांनी आकाश विनोद शर्मा यांची कारंजा तालुका युवासेना तालुका अध्यक्ष पदावर नियुक्ती केली, असे वृत्त प्रतिनिधी विजय खंडार, Dhumakul Maharashtra News नेटवर्क यांनी कळवले.
आज आपण हा मोर्चा नव्हता, हा आपण शासनाला आपल्या मागण्या मांडण्यासाठी निवेदन देण्यासाठी आपण आलो आहोत. शेतकरी, मी स्वतः शेतकरी आहे, मी शेतात काम करतो, गजानन भाऊला माहिती आहे, सगळ्यांना जवळपास माहिती आहे. आणि शेतकऱ्याच्या व्यथा काय असते, शेतकऱ्याच्या अडचणी काय असते, शेतकऱ्याच्या समस्या काय असते, याच्या सगळ्या प्रकारचा माझा अभ्यास आहे. आज शेतकरी अतिशय हवालदिल आहे. तुम्ही मेहनत करता, पैसे लावता, निसर्ग तुम्हाला साथ देते, कधी देत नाही, पण याच्यावर आघात ज्याचा होऊन राहिला त्याच्यामुळे खरा शेतकरी आज बर्बाद होऊन राहिला त्या वन्य पशु प्राण्यांमुळे. या बाबतीत आपण लगेचच याच्यावर ठोस अशी कारवाई करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आज या ठिकाणी सगळेजण आलात, एक साध्या निरोपावर आपण लोक आला, आपण आपुलकी दाखवली, मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि पुढील काळात ज्या काही आम्ही अशा प्रकारच्या हाती समस्या हाती घेऊ, समस्यावर निराकरण करण्याचा प्रयत्न करू, तर याच्यामध्ये आपण सगळ्यांनी मला सहकार्य करावं. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.